चालू केलं सांग.
तर
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक प्रेम आपल्याला माहीतच आहे. खास पुस्तकासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजगृह हे बांधलं होतं आणि या ठिकाणी bhima koregaon या ठिकाणी लाखोच्या जनसंख्येने समुदाय शौर्यस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुस्तकाचे स्टॉल देखील लागलेले आहेत आणि पुस्तक खरेदीसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाईन देखील लागलेली आहे. आणि इथे आपण पाहू शकता या ठिकाणी महिला असतील किंवा मुली असतील, ह्या बार्टीचे जे पुस्तक विक्री सुरू आहे त्या त्या ठिकाणी या महिला, मुली आणि भीम अनुयायी हे रांग लावून पुस्तक खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळते. काय सांग, कुठून आला
आम्ही फलटण तालुक्यात आलो.
आपण? किती वेळ झाला या ला रांगेत उभारला?
हे सकाळी साडेआठ वाजल्यापासून.
काय कोणते पुस्तक घेतले?
घ्यायचंच अजून नंबर यायचा आहे आमचा. तिथं मस्त पुरुषांची लाईन मोठी आहे म्हणून आमच्या मिसेसला लाईनला उभे केलेले आहे आम्ही.
आता किती आपण याच्या आधी देखील बार्टीचे पुस्तक नेले असतील तर कोणकोणते नेले?
बाबासाहेबांचे खंड नेलं ते अण्णाभाऊंचे समग्र वाङ्मय नेलं होतं, महात्मा फुलेंचे समग्र वाङ्मय नेलं होतं. आता आत्ता ह्या वेळेस चंद्रकांत खैरमोडे आणि बी सी सावंत यांचे पुस्तकं घ्यायचे.
काय सांगाल, कुठून आला?
मी करमाळा तालुक्यातून आलेलो आहे.
काय घेतली पुस्तकं?
पुस्तक घेण्यासाठी लाईन लावलेली आहे सर.
याच्या आधी कुठली घेतली होती?
याच्या अगोदर मी गौतम बुद्धाचे आणि महात्मा फुले, शाहू महाराज आणि आता संविधान घ्यायचं आहे मला. आणि माझं जास्त शिक्षण नाही, परंतु मला आवड बाबासाहेबाच्या किंवा महापुरुषाची आवड आहे आणि त्याच्यासाठी मला संविधान घ्यायचं आहे.
शिक्षण किती झालं
शिक्षण माझे तिसरी पास झालेलं आहे.
तरी वाचताय कसं मग वाचन?
वाचायला येतं आहे मला सर, वाचायला येतं आहे.
आता फुले शाहू आंबेडकरांचे जे आपण विचार घेत आहात किंवा त्याकडे कसं वळलात मग, एवढं कमी शिक्षण झालं असताना?
कमी शिक्षण जरी झालेलं असेल तर माझ्या घरामध्ये माझ्या मेहुण्याने मला संस्कार आहेत यांच्याबद्दल टाकलेले आहेत, माहिती दिलेली आहे आणि त्याच्यानंतर मला त्याची आवड लागलेली आहे.
बाळा कुठून आला?
अम, शिवणे.
काय घेतला पुस्तक वगैरे?
नाही, नंबरला थांबलो.
नंबर
काय सांगाल आता सहकुटुंब सहपरिवार आला?
हो हो आम्ही सर्व सहकुटुंब सहपरिवार आलेले आहेत आणि इथं जे काही आपल्या अनुयायांनी जे प्रदर्शन ठेवले आहे, बार्टीने जे पुस्तकासाठी आपल्याला महत्त्वपूर्ण योगदान दिले आणि कमी दराने पुस्तक उपलब्ध करून दिलेत, त्याबद्दल मी त्यांचा आणि देशासाठी काय काय केलेलं आहे, कोणतं बलिदान दिलं आहे, कशा प्रकारे संघर्ष केलेला आहे, ते आपल्यासारख्या समाजाला सहजपणे कळू शकतं. त्यामुळे ही पुस्तके वारंवार तुम्ही वाचणं गरजेचं आहे. माझ्या आपल्या सर्व जनतेला आव्हान आहे की ही पुस्तके तुम्ही जास्तीत जास्त परचेस करा आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय भीम, जय भारत.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी लागलेली आहे. कधी आला आणि कुठून आला तुम्ही?
मी अ, जांभूळवरून आलेली आहे, जामनेर.
अ, जिल्हा जळगाव, तालुका जामनेर, गाव जांभुळे.
आपण या ठिकाणी किती वेळ झाला लाईनमध्ये उभारलात?
आता थोडा अर्धा एक तास झाले.
काय कोण कोणती पुस्तके घेतली आहेत आणि घेणार आहात?
मला संविधानाचं पुस्तक घ्यायचं आहे. मला माहिती घ्यायची की बाबासाहेबांबद्दल, की आपल्या बाबासाहेबांनी काय काय पुण्याचे कामं केलेले आहेत, किती अ, कर्तव्य केलेले आहेत, मला बी माहिती पाहिजे.
काय सांगाल मावशी, कुठून आलात?
जांभूळ.
घेतली पुस्तकं वगैरे?
घ्याय घ्यायचे.
नाही घेतले, घ्यायचे आता.
अगोदर कुठली घेतलीत?
नाही गेल, एक बी नाही गेल.
मावशी कुठून आलात?
नाशिकवरून.
बरं बरं घेतली पुस्तक. किती वेळ झाले या रांगेत उभा?
अर्धा तास होऊन गेला.
हा, कोणती पुस्तकं बाबासाहेबांची वाचली आणि आता कोणती घेणार आहात?
आमच्याकडे हु is Shudras ते होतं आणि आम्ही मागच्या वर्षी संविधानाच्या प्रती नेल्या होत्या, नातेवाईकांना सुद्धा दिल्या, घेऊन गेलो आणि आता the problem of rupee वगैरे असे छान छान पुस्तकं नेणार आहोत, वाचणार आहोत.
अ, काय किती वेळ झाला लाईनमध्ये आहे तुम्ही रांगेत?
अर्धा तास झाला आहे.
कोणती पुस्तक वाचली बाबासाहेबांची किंवा रमाईची?
आ
रमाईची कोणती पुस्तक वाचलीत आणि बाबासाहेबांची कोणती वाचली?
मी ब संविधान वाचलेलं आहे पूर्ण बाबासाहेबांचं.
आपल्यासोबत आणखीन काही महिला आहेत. महिला या रांगेत उभारलेल्या आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर पुरुषांची देखील या ठिकाणी मोठी रांग लागलेली आहे. आणि काय कोणतं पुस्तक घेतलं आपण?
अ, बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि भारतीय संविधान.
काय आधी कोणते पुस्तक वाचले होते?
मी गुलामगिरी वाचलेलं आहे. शूद्र कोण होते पूर्वी ते वाचलेलं आहे. शिवाजी कोण होता वाचलेलं आहे. अ, बाप माणूस वाचलेलं आहे. अ, महाराष्ट्राचं समकालीन महा राज्य बाळासाहेब आंबेडकरांचं ते पुस्तक वाचलेलं आहे. पुस्तकांच्या वाचण्याची बरीचशी आवड आहे. फकीरा वाचलेली.
काय कुठून आलात? एकदम निळी टोपी,
नाशिक.
नाशिक.
नाशिक जिल्हा.
काय कुठले पुस्तक घेतले?
स भारतीय संविधान व बुद्ध आणि त्यांचा धर्म.
काय सांगाल बाबासाहेबांबद्दल, काय सांगाल?
बाबासाहेबांबद्दल खूप आदर करतो आणि माझा क्रांतिकारी जय भीम सर्व समाज बांधव.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीमानुयायी हे बार्टीचे पुस्तक खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील झालेली आहे आणि या ठिकाणी बार्टीकडून मोठ्या प्रमाणात पुस्तक विक्री सुरू आहे. या ठिकाणी मोठी अशी रांग देखील लागलेली आहे आणि येथून हे भीमानुयायी पुस्तक घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतं. मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी पुस्तकाच्या स्टॉलच्या ठिकाणी लागलेले आहे आणि हे भीमानुयायी हे बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित असणारी पुस्तके घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळते. कुठून आलात?
Shrirampur.
काय कोणते पुस्तक बाबासाहेबांची वाचली आणि कोणते घेणार आहात?
The Constitution of India घेणार.
आपल्यासोबत आणखीन भीमानुयायी आहेत. कुठून आलात?
सावखेडा, तालुका गंगापूर.
काय काय सांगाल बाबासाहेबांबद्दल? कोणते पुस्तक वाचले?
संविधान वाचलं, अस्पृश्य अस्पृश्य पूर्वी कोण होते हे वाचलं, फकीरा कादंबरी वाचली.
काय कोण काय सांगाल बाबासाहेबांबद्दल? काय सांगाल?
बाबासाहेबाबद्दल काय सांगायचं, ज्ञानात अथांग सागर, महामानव, त्यांच्याबद्दल काय सांगणार.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीम अनुयायांनी पुस्तक खरेदीसाठी गर्दी केलेली आहे आणि या पुस्तक खरेदीतून करोडो रुपयाची उलाढाल होताना आपल्याला पाहायला मिळते. हे भीमा अनुयायी हे शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी राज्याच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेले आहेत आणि ते येथाना येथून जाताना एक ऊर्जा घेऊन जात आहेत आणि आपले वैचारिक भूक भागवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित असणारी किंवा बाबासाहेबांनी लिहिलेली पुस्तकं येथून घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळते. Ashok Kamble, B C C news, Bhima Koregaon, Pune.